नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अभिलाष वराडे Aeon IAS अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचे स्वागत करतोय. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही टायटल वाचून कदाचित तरी तुम्ही दचकले असाल की मोबाईलच्या अतिवापरामुळे ब्रेन कॅन्सरचा धोका उद्भवू शकतो की नाही. तर बेसिकली आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच बघणार आहोत की रिसेंटली वर्ल्ड health ऑर्गनायझेशननं एक त्यांचा सखोल अभ्यास केला आणि या सखोल अभ्यासाच्या अंती त्यांनी काही निष्कर्ष काढले आणि त्या निष्कर्षांनाच आज इथं आपण डिस्कस करणार आहोत. तर चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम विद्यार्थी मित्रांनो, हे लक्षात ठेवा की आजच्या युगामध्ये मोबाईलचं युग असं म्हटलं जातं. तर बेसिकली लहानांपासून मोठ्यापर्यंत प्रत्येक व्यक्ती तुम्हाला मोबाईलवर दिसतो. मोठे लोक जर घरी असतात तर सतत रील पाहत असतात. लहान मुलांना जेवणापासून तर शाळेच्या अभ्यासक्रमापर्यंत सगळ्या गोष्टींसाठी मोबाईलची आवश्यकता तिथे पडत असते. तर अशा परिस्थितीत मोबाईल आपल्या दैनंदिन जीवनाचा एक अविभाज्य घटक बनलेला आहे आणि या अतिवापरामुळे आपल्या शरीरावर मोबाईलचे काय दुष्परिणाम होणार याची चिंता शास्त्रज्ञांना नव्हेच तर जगातील जे काही मोठे मोठे विद्वान आहे यांना सतत पडत असते. त्याच्यातलं एक 2011 सालीच वर्ल्ड health ऑर्गनायझेशनची एक संस्था आहे, त्यांनी देखील एक रिसर्च केला होता आणि त्या रिसर्चमध्ये त्यांना असं आढळून आलं होतं की मोबाईलच्या अतिवापरामुळे ब्रेन कॅन्सरचा देखील धोका उद्भवू शकतो. तर हेच जे एक क्लेम होतं, ह्या क्लेमला अभ्यास करायसाठी किंवा क्लेमला इव्हॅल्युएट करायसाठी वर्ल्ड health ऑर्गनायझेशननं परत एक सखोल अभ्यास केला आणि त्या सखोल अभ्यासाच्या अंती त्यांना असं आढळून आलंय की मोबाईलच्या अतिवापरामुळे किंवा मोबाईलमधनं जे काही रेडिओ लहरी तिथे एमिट होतात त्याच्यामुळे मानवाला ब्रेन कॅन्सरचा धोका उद्भवत नाही. ठीक आहे. आता जागतिक आरोग्य संघटना जी आहे त्यांनी त्यांचा एक अभ्यास केला आणि त्या अभ्यासातच हे काही जे तथ्य आहे त्यांनी पब्लिश केलेलं आहे. आता जागतिक आरोग्य संघटनेने केलेले संशोधन जनरल एन्व्हायरमेंट इंटरनॅशनल मध्ये प्रकाशित झाले आणि याच्याच मध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की आपण जेव्हा कॉलवर बोलतो तर कॉलवर बोलताना आपला अर्धा मोबाईल कानावर असतो आणि अर्धा डोक्यावर असतो. तर याच्यामधून जे काही रेडिओ वेव्ह एमिट होतात त्याच्यामुळे माणसाला कॅन्सरचा धोका उद्भवत नाही. या अभ्यासात नक्की काय आहे तर हे बेसिकली आपण इथं बघूया. या विषयावर आजवर अनेक अभ्यास झालेले आहे आणि सद्य परिस्थितीत देखील याच्यावर अजून रिसर्च चालूच आहे. 2011 मध्ये International Agency for Research on Cancer, ज्याला IARC देखील म्हणतात, यांच्यानुसार रेडिओ लहरी मनुष्यासाठी अतिशय घातक असल्याचे अर्थात कार्सिनोजन असल्याचे त्यांनी सांगितले. आता ही जी International Agency for Research on Cancer आहे ही संस्था वर्ल्ड health ऑर्गनायझेशनच्या अखत्यारीतच येत आहे. आता यांनी जो तिथं 2011 साली एक संशोधन केलं होतं, त्यांना त्यांच्यात असं आढळून आलं की या ज्या मोबाईलमुळे रेडिओ वेव्ह एमिट होतात यांना त्यांनी कार्सिनोजन पदार्थ असल्याचं घोषित केलं. आता कार्सिनोजन म्हणजे काय, तर असे पदार्थ ज्यामुळे मानवाला कॅन्सर होण्याचा धोका जास्त असतो, तर अशा पदार्थांना कार्सिनोजेनिक सबस्टन्सेस म्हणतात. तर त्यांनी म्हटलेलं आहे की मोबाईलमधनं ज्या रेडिओ वेव्ह एमिट होतात त्या देखील काय आहे, कॅन्सर कॉझिंग आहे, असं त्यांचं 2011 मध्ये जो त्यांनी एक रिसर्च केला होता त्याच्यामध्ये त्यांनी निष्कर्ष काढला.
IARC ही जागतिक आरोग्य संघटनेचाच एक भाग आहे. आता संभाव्य कार्सिनोजन म्हणून रेडिओ लहरींचे त्यांचे वर्गीकरण मुख्यत्वे मानवी निरीक्षण अभ्यासातील काही मर्यादित पुराव्यावर आधारित होते. आता हा जो काही यांनी रिसर्च केलं होतं 2011 साली, हे याच रिसर्चला एपिडेमिओलॉजिकल स्टडीज म्हणूनही ओळखले जाते. त्यात रोगाचा दर आणि मानवी लोकसंख्येमध्ये हा रोग कसा पसरू शकतो याचे निरीक्षण केले जाते. हे लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, प्रूफ कुठंच सापडलं नाही, हे फक्त ऑब्झर्वेशनल रिसर्च यांनी केला होता आणि त्याच्या आधारावर त्यांनी क्लेम केलं की ज्या ज्या व्यक्तींना Brain Cancer आहे त्यांचा मोबाईलचा वापर अति होता, म्हणून त्यांनी एक निष्कर्ष काढला की ज्यांना Brain Cancer आहे तर Brain Cancer होण्याचं वन ऑफ the कारण काय असू शकतं, मोबाईलचा अतिवापर. अशा प्रकारचे जे काही एक अभ्यास केला जातो याला एपिडेमिओलॉजिकल स्टडीज असं म्हटलं जातं. आता आरोग्यावर होणारे परिणाम काय ते बघूया. जागतिक आरोग्य संघटनेने केलेले संशोधन आतापर्यंतच्या सर्वात व्यापक आणि पद्धतशीर संशोधनापैकी एक आहे. या अभ्यासातून आजपर्यंतचा सर्वात मजबूत पुरावा त्यांना मिळाला तो काय की वायरलेस तंत्रज्ञानातील रेडिओ लहरी मानवी आरोग्यासाठी धोकादायक नाहीत. विद्यार्थी मित्रांनो, हे लक्षात ठेवा की आपण दररोज युट्यूबचा वापर करतो. युट्यूबवर असे कित्येक प्रकारचे व्हिडिओ होतात की ज्यामध्ये सांगण्यात येतं की मोबाईलमुळे मानवाच्या शरीरावर कसे दुष्परिणाम होणार. तर बघा की मेंटल स्टेटवर, मेंटल हेल्थवर आपल्या दुष्परिणाम मोबाईलचे तिथं प्रूफ झालेले आहे आणि विशेषतः बालकांना मोबाईल न देण्याची सूचना देखील डॉक्टर तिथं सतत करत असतात. याच्या व्यतिरिक्त जे म्हणतो की गंभीर कोणता आजार या मोबाईलच्या अतिवापरामुळे होतो अशा कोणत्याच प्रकारचा तिथं पुरावा आतापर्यंत वैज्ञानिकांना सापडलेला नाहीये आणि याच्यावर अजून देखील रिसर्च चालू आहे. या अहवालामध्ये मोबाईल फोन वापरण्याचा आणि मेंदूच्या कर्करोगाचा किंवा डोक्याचा कर्करोग किंवा मानेचा कर्करोग यांचा कोणताही संबंध आढळून आलेला नाहीये. म्हणजे कोणत्याच प्रकारचा कॅन्सर या स्पेसिफिक मोबाईलच्या अतिवापरामुळे होत नाही किंवा मोबाईलमधनं ज्या रेडिओ लहरी एमिट होतात त्याच्यामुळे होत नाही. आता अधिक संशोधनाची गरज आहे का, तर याच्यावर शास्त्रज्ञांचं असं म्हणणं आहे की अजून देखील संशोधनाची आवश्यकता आहे. कारण याचं असं आहे की तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे विद्यार्थी मित्रांनो की दिवसागणिक जी टेक्नॉलॉजी आहे ते टेक्नॉलॉजी ॲडव्हान्स होते आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्स, मशीन लर्निंग अशा नवीन नवीन प्रकारच्या टेक्नॉलॉजी डेव्हलप होत आहे आणि या टेक्नॉलॉजीमुळे मानवाच्या शरीराला काय धोका उद्भवू शकतो याच्यावर संशोधन फार आवश्यक आहे. आणि ज्या पद्धतीनं हे जे काही वायरलेस डिव्हाइसेस आता येत आहेत आणि आपल्या अवतीभोवती पूर्ण आपण त्या वायरलेस डिव्हाइसेसच्या मधोमध आपण असतो, तर अशा परिस्थितीत त्याच्या मानवी जीवनावर, मानवी मेंदूवर किंवा मानवाच्या विविध अवयवांवर काय परिणाम होतो याच्यावर संशोधन आपल्याला करायलाच हवं. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीनं WHO न हा जे काही रिसर्च किंवा एक अभ्यास त्यांनी केलेला आहे त्याच्यामध्ये निष्कर्ष त्यांनी असाच काढलेला आहे की मोबाईलच्या अतिवापरामुळे ब्रेन कॅन्सरचा धोका उद्भवत नाही किंवा Brain Cancer होत नाही. जर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.